श्री स्वामी समर्थ. सुरुवात शेवट तुम्ही असता, सुखाला काही अंत नाही. सुरुवात शेवट तुम्ही असता, सुखाला काही अंत नाही. तुम्ही आहात ना पाठीशी स्वामी, मग कशाचीही खंत नाही. स्वामींच्या सुंदर आणि गोड नावानं आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. त्यामुळं निश्चितच आजचा हा दिवस तुमचा आनंदाचा जाईल. तसेच यापुढे येणारा प्रत्येक दिवस हा तुमचा आनंदाचा आणि समाधानाचा जाणार आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या जीवनामध्ये येणारा प्रत्येक क्षण सुद्धा आनंदी आणि स्वामीमय असणार आहे. आजचा हा व्हिडिओ सुद्धा सुंदर होणार आहे. तसेच आजच्या व्हिडिओ तुम्हाला बरेचसे काही शिकायला मिळणार आहे. आजचा हा नवीन स्वामी संदेश सर्वांनी शेवटपर्यंत ऐकायचा आहे. प्रत्येक स्वामी संदेश तुम्हाला काहीतरी शिकून जात असतो. आपल्याला स्वामींचे विचार आपल्या जीवनामध्ये आत्मसात करण्याची गरज आहे. प्रत्येकाने जसा वेळ मिळेल त्याप्रमाणे स्वामी संदेश ऐकायला हवा. हा संदेश तुमच्यासमोर येतो हा केवळ योगायोग नसून स्वामींनी तुमच्यासाठी घडवलेली एक योजना आहे. या माध्यमातून स्वामी तुम्हाला एक संधी देऊ इच्छितात. त्यामुळे येणाऱ्या प्रत्येक संदेशाचा सन्मान करून आपल्या जीवनामध्ये आचरण करण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ यांना वंदन करून आजच्या संदेशाकडे वळूया. आता ज्यांनी 111 नंबरचा अंक निवडला आहे त्या भक्तांसाठी स्वामी काय संदेश सांगू इच्छितात ते जाणून घेऊयात. स्वामी अशा भक्तांसाठी सांगू इच्छितात की अरे, जास्त विचार करू नकोस, तू जास्त विचारात गुंतून जाऊ नकोस. ज्या गोष्टीच्या मागे तू सतत धावत आहेस ना, ते जरा थांबव, थोडी विश्रांती घे. खूप गोष्टी उराशी कवटाळून बसला आहेस तू, त्याचे पास हळुवार सोडव. म्हणजे काय हवं आहे आणि काय नको आहे, काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे हे समजायला तुला मदत होईल. अरे, जेवढ्या गोष्टी तू हातात धरून ठेवण्याचा प्रयत्न करशील ना, तितक्या लवकर त्या तुटतील. मग त्या वस्तू असो किंवा नाती, वेळीच जर सोडल्या नाही तर त्या सर्वांची होईल माती. म्हणून जे करशील ना ते मनापासून कर, निरपेक्ष भावनेने कर, मगच तुला खरं सुख काय आहे ते अनुभवता येणार आहे, त्याचा भोग तुला घेता येणार आहे. अरे, तू यशस्वी व्हायचं आहे जीवनामध्ये ठाऊक आहे आम्हाला आणि तू होणारही आहे असा विश्वास आहे आम्हाला. हे आयुष्य जगत असताना तू अध्यात्माची वाट धर. तू काय करतो, तुला काय करायचं आहे, तू काय करत आहेस हे सगळं शिकवण्याचं काम अध्यात्म करतं. तुला घडवण्याचं काम अध्यात्म करणार आहे. म्हणूनच तू अध्यात्माची जोड धर आणि आयुष्याची दोर वड. मग बघ तुझे आयुष्य कसं प्रकाशमय होतं ते. अध्यात्म तुला नेहमी चांगलं काय वाईट काय यातला भेद काय असतो ते शिकवते. जगामध्ये सर्वात शक्तिशाली अध्यात्म आहे. योग्य काय अयोग्य काय यातील भेद अध्यात्म तुला दाखवेल. आमच्याशी एकरूप होण्याचा मार्ग तुला दाखवेल आणि तुझे मन स्वामीमय होईल. तू स्वामींच्या चरणाशी एकनिष्ठ होशील आणि तुझे जीवन सुखी आणि समृद्ध होईल.
आता ज्यांनी 121 नंबरचा अंक निवडला आहे अशा भक्तांसाठी स्वामी काय सांगू इच्छितात ते आता आपण जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगू इच्छितात, अरे जीवनामध्ये सुख आणि दुःख यामध्ये जास्त काही अंतर नसतं. तुझ्या मनाला जे भावतं त्याला सुख मानतात आणि तुझं मन ज्याला स्वीकारत नाही त्याला दुःख म्हणतात. सुख आणि दुःख यांना बाहेर शोधण्यापेक्षा तू तुझ्या मनामध्ये शोध. तू ठरवलं तर सुखी होशील, नाही तर कायमचा दुःखी होशील. ऐकून घ्यावे एवढे हलके दुःख कोणाचेही नसते आणि बोलता यावे एवढी हिंमत ही कोणातच नसते. म्हणून दुःख मनात न ठेवता जगायला शिकावे. माणसाने दुःखाचे गणित फारच अवघड आहे. हेच तर खरं दुखणं आहे. दुखणं सोडायला शिक, तेव्हा कुठे सुख तुला अनुभवता येणार आहे. अरे आयुष्यात तू कधी निराश होऊ नको. जिथे दुःखाची गर्दी जास्त असते तर थोड्याच अंतरावरती सागरा एवढं सुख तुझी वाट पाहत असतं. निर्णय चुकले की आयुष्य चुकते, जीवनात येणाऱ्या संधी गमवाव्या लागतात. म्हणून निर्णय चुकल्याशिवाय आयुष्य जगण्याची मजाच येत नाही. म्हणूनच निर्णय चुकला तरी चालेल, पण निर्णय घेतला पाहिजे. कारण निर्णय न घेता जर तुम्ही बसून राहिला तर त्याचं दुःख जास्त असतं, ते पचवता येणार नाही. म्हणून आम्ही तुला सांगतो, निर्णय घ्यायला शिक. आमच्यावर विश्वास ठेवून तुझे कर्म चांगले कर, भक्तीचा मार्ग धर, कर्माचा मार्ग धर. मग बघ तुझ्या जीवनामध्ये कसा एक नवा अध्याय सुरू होतो ते. तुझा चुकलेला निर्णय सुद्धा बघ आम्ही कसा बरोबर करतो ते. भिवू नकोस, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. भिवू नकोस, आम्ही सदैव तुझ्या पाठीशी राहणार आहोत. आता ज्यांनी 151 नंबरचा अंक निवडला आहे अशा भक्तांसाठी स्वामी काय सांगू इच्छितात ते जाणून घेऊयात. स्वामी अशा भक्तांसाठी सांगतात की प्रतिष्ठा म्हणजे एक भाकड ओझ. अरे प्रतिष्ठा म्हणजे एक भाकड ओझ, कधी योग्यता नसतानाही मिळेल तर कधी चूक नसतानाही निघून जाते. म्हणूनच असताना मिरू नये आणि नसताना खचू नये. मातीत पडलेली साखर फक्त मुंगीच खाऊ शकते, हत्तीमध्ये ते सामर्थ्य कधीच नसतं. म्हणून लहान लोकांना कधी लहान समजण्याची चूक करू नका. कधीच अहंकारामुळे तुमची मान उंचावू नका, कारण जिंकणारे सुद्धा सुवर्णपदक मान वाकूनच घेतात. म्हणूनच आकाशात उंच भरारी घेण्याचे स्वप्न पहा, पण पाय मात्र जमिनीवरच ठेवा. मग आम्ही तुम्हाला सांगू की तू जर आमचं बोट पकडलं आहेस तर आम्ही तुझा सारथी झालो आहोत. तुझ्या जीवनामध्ये येणाऱ्या प्रत्येक संकटांना आम्ही परतवून लावू. इतिहासात आमची ख्याती आहे, ज्याचा मी सारथी झालो त्याचा विजय निश्चित आहे. तुझे जर कर्म चांगले आहे तर तू कायमच आमचा लाडका आहे, घाबरतो कशाला? आमच्यावर विश्वास ठेव, आम्ही तुझे अहित होऊ देणार नाही. आम्ही तुझ्या पाठीशी सदैव प्रत्येक येणाऱ्या संकटांना परतवून लावण्याचं कार्य आम्ही करू. तुझ्या पाठीशी सतत आम्ही उभे राहू. तुला साथ देण्याचं कार्य आमचं आहे. फक्त तू तुझा मार्ग सोडू नको, तुझा सत्यवादी आणि भक्तीचा मार्ग धर. परमेश्वराची शक्तीवरती विश्वास ठेव आणि बघ तुझं जीवन कसं सुखी आणि स्वामीमय होतं ते.
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. मी सदैव तुझ्या पाठीशीच राहणार आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आजचा हा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला, तसेच तुम्हाला कुठल्या स्वामी संदेश ऐकायला आवडेल, तसेच तुम्हाला कुठल्या विषयावरती व्हिडिओ बनवायला आणि ऐकायला आवडेल यावरती आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुम्ही स्वामींच्या विषयी तुम्हाला काही अनुभव आला असेल तर ते सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की तुमचा अभिप्राय मिळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. यामुळे आमचे नवनवीन व्हिडिओ, नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. श्री स्वामी समर्थ.